महिना संपत आला की उधार उसनवारीवर संसार चाललेला. पण अर्थात त्यानं व्याजाचा किंवा बोजाचा विचार मनात मुळीच आणला नाही. मुलासाठी प्रत्यक्ष जीव द्यायची वेळ आली तरी तो मागं सरला नसता. फक्त हे प्रेम मुकं होतं, दिखाऊ नव्हतं. लुचाई. लेखक नारायण धारप. प्रकरण बारा. रघु आणि गुंजा यांना घरी परत यायला जसा उशीर होत चालला तसा किसाबाईचा धीर सुटत चालला. तशी दोघं वांड नव्हती, वेड्यावाकड्या कोड्या करणाऱ्यांपैकी नव्हती, पण इतकी उशिरापर्यंत कधी बाहेरही राहिलेली नव्हती. सव्वा नऊ वाजता गणपत दुकान बंद करून घरी परत येतो तो दारात त्याची बायको किसाबाई उभी. हत्यारांची आणि कामाची थैली त्याच्या हातातून काढून घेत ती त्याला म्हणाली, अहो पोरं अजून घरी परतच नाही आली. कुठे गेली होती माहितीये? हल्ली पेठेतल्या मुलांबरोबर खेळत असतात. वीरचंद वाण्याचा मुलगा इथं आला होता एक दोनदा रघुला बोलवायला, त्याच्याबरोबर गेली असतील. जरा तेवढं बघता का वीरचंदकडे जाऊन? गणपतनं मुलांना दोन चार शिव्या हसडल्या, पण तो तसाच गेला. वीरचंद वाण्याचा मुलगा घरी परत आला होता, पण त्याच्याकडून एवढं समजलं की रघु आणि गुंजा त्यांच्याबरोबर रात्री बऱ्याच उशिरापर्यंत होते आणि सर्वांच्या आधीच दोघं एकट्यानं गेले होते. गणपत घरी परत आला तोपर्यंत दहा वाजून गेले होते. त्यालाही एव्हाना मुलांची काळजी वाटायला लागली होती आणि काळजी करायला लावल्याचा राग होता. आणखी कोणा शेजारा पाजाऱ्याला घेऊन तो बाहेर शोधायला निघणार होता. तेवढ्यात रघु अडखळत झोकांड्या खात वाड्याच्या दारातून कसाबसा आत आला आणि तिथेच अंगणात वेडावाकडा कोसळला. त्याला कसा तरी घरात आणून निजवला. तो नीट भानावरच नव्हता. विचारलेले प्रश्न त्याला अर्धवटच समजत होते. उत्तरं सावकाश अडखळत्या आवाजात येत होती. तीही अर्धवट असंबद्ध होती. त्याच्या मानेच्या आसपास गवताचे तण होते. शर्टवर केसात एक दोन वाळकी पानही होती. ते उघड होतं की त्याला कसला तरी विलक्षण धक्का बसला होता. हजारदा विचारलं तेव्हा त्यानं संध्याकाळची हकीकत अडखळत सांगितले. तो आणि गुंजा मुलांबरोबर खेळत होते. मग मुलांनी शेकोटी पेटवली होती. तिथे ते दोघं त्यांच्या गप्पा ऐकत बसले होते. मग दोघं उशीर होऊ नये म्हणून इतरांच्या आधीच घरी परत यायला निघाले होते. जवळची म्हणून त्यांनी बागेतली वाट घेतली होती. वाटेत गुंजा सारखा म्हणत होता, आपल्याबरोबर झाडातून काहीतरी येतंय, आपल्याकडे काहीतरी सारखं पाहतंय. त्यालाही अंधारात कसला तरी हालचालीचा आवाज ऐकू आला होता. मग त्या दोघांनी काय केलं होतं?
त्यानं गुंजाला सांगितलं होतं की रडू नको आणि दोघं एकमेकांचे हात धरून पळायला लागले होते आणि मध्येच गुंजा थांबला. तो हलेच ना म्हणून रघुही थांबला होता. गुंजा दाखवत होता तिकडे रघुनं पाहिलं आणि तिथेच काहीतरी झालं होतं. काय ते त्याला काही केल्या सांगता येईना. गणपत रागावला, मग गोडी गुलाबीनं विचारायला लागला, अरे आपला गुंजा सापडत नाहीये, सांग ना काय झालं ते. रघु रडत रडत नुसती मान हलवत होता. त्याला काहीही आठवत नव्हतं. तो तिकडे पाहायला लागला आणि सगळं कसं काळं काळं झालं, पार काळं. त्याला शुद्ध आली तेव्हा तो बागेतल्या पायवाटेवर वेडावाकडा पडला होता. गुंजा त्याच्यापाशी नव्हता. रघु उठला. त्याला उठताही येत नव्हतं. हातापायात अजिबात शक्ती नव्हती. तो अगदी कसा तरी घरी येऊन पोहोचला होता आणि तो खोटं बोलत नव्हता हे त्याचा फिकट ओढलेला पांढरा चेहरा पाहून पटत होतं. काय झालं होतं हेच त्याला सांगता येत नव्हतं. इसाबाईनं त्याच्यासाठी गरमागरम चहा करून आणला, पण त्याची अन्नावर मुळीच वासना नव्हती. एक घोटही त्याच्या घशाखाली उतरेना. कदाचित त्याला गुंजाची आठवण येत असावी. त्यांनी त्याला तसाच झोपवला, अंगावर जाड पांघरून टाकलं. एव्हाना वाड्यातले आणि गल्लीतले शेजारी गणपतच्या दारासमोर जमा झाले होते. कोणी टॉर्च, कोणी कंदील आणले. आणखी काहींनी काठ्यांना चिंध्यांचे बोळे बांधून बोळे तेलात बुडवून त्याचे पलिते तयार केले. बागेत तीन बाजूंनी रस्ते जात होते. एक पेठेतून, एक जुन्या गावातून, तिसरा देवळाकडून येत होता. पाच पाच सात सातच्या गटांनी लोक विभागले आणि तीनही बाजूंनी तपास करत निघाले.
गुंजा, गुंजा सोनार, ए गुंजा.
त्यांच्यापैकी कोणीतरी मधून मधून हाकारा देत होता. तिन्ही बाजूंनी तिन्ही गट बागेत एकत्र आले. गुंजाचा काही ठाव ठिकाणा लागला नव्हता. बागेतली झाडं, खड्डे, एक दोन मोडक्या टिनपाटाच्या शेड सर्व काही त्यांनी तपासलं. गुंजाचा पत्ता नव्हता. त्या रात्री यापेक्षा जास्त काहीच करता येण्यासारखं नव्हतं. लोकांचा जमाव घरी परतला तेव्हा सगळे कसे चूप होते. त्यांच्यातलं कोणी चकार शब्द बोलत नव्हता. घशात खाकरणं आलं तरी तो आवाज दाबत होता. कोणी मोठ्यानं बोलले नाहीत, पण त्यांच्यातले जे पन्नाशीच्या आसपासचे होते त्यांना दुसऱ्या महायुद्धाच्या सुमारास गावात घडलेले लहान मुलं हरवण्याचे असेच पाच सात प्रसंग आठवल्याखेरीज राहिले नाहीत. आणि नाईकांच्या हवेलीतल्या एका खोलीत सात आठ लहान मुलांचे कपडे सापडल्याची ही अप्रिय आठवण काहींच्या मनात आल्याखेरीज राहिली नाही.
गुंजा सोनार रात्रीपासून बेपत्ता असल्याची खबर पोलीस पाटलाकडे रात्रीच पोहोचले होते. उजाडता उजाडता गावातले आणखी काही लोक शोधाच्या कामात सामील झाले. गावातला आणि आसपासचा दोन चार मैलांचा परिसर अगदी कसून तपासण्यात आला. पडके वाडे, रिकाम्या शेड, गावातल्या विहिरी, नदीचं पात्र, दुर्गा डोहाचा किनाऱ्याचा भाग, दुर्गा टेकड्यांचा गावाकडचा भाग. पण गुंजाचा कुठे मागमूसही लागला नाही. गणपत आणि किसाबाई दोघंही कामधंदा सोडून गुंजाच्या नावानं हाका मारत त्या बागेत कितीदा फिरले असतील याचा तर काही हिशोबच नव्हता. पण त्यांच्या हाकांना काहीही प्रतिसाद आला नाही. पण त्यांच्या दुःखाचा प्याला अजून काही पुरा भरला नव्हता. तीनच दिवसांनी किसाबाईनं गणपतला पहाटे पहाटेच हाका मारून जागा केला. किसाबाई घाबरली होती. उघड्या दारापाशी रघु पडला होता. तो बेशुद्धच होता. त्याला कसा तरी खाटेवर झोपवला. गावातल्या एकमेव खासगी डॉक्टरांना बोलावून आणलं. डॉक्टर साधे जीपी होते, पण अनुभवी आणि विचारी होते. पहिल्या तपासणीतच त्यांनी असं मत व्यक्त केलं की रघुला अतिशय प्रखर असा कसला तरी धक्का, मानसिक धक्का बसलाय. त्याचीच ही जरा उशिरानं झालेली प्रतिक्रिया आहे. गणपतला जरा बाजूला घेऊन त्यांनी विचारलं, याला कधी अस्थमा दम्यासारखा त्रास झाला होता का रे? नाही, अजिबात नाही. कधी संधिवाताचा त्रास, गुडघे सांधे दुखण्याची कधी तक्रार केली? रघु? छे, कधी नाही. अंगावर कधी पांढरे चट्टे आले होते? भूक न लागण्याची काही तक्रार होती? कधी नाही डॉक्टर. रात्रीचा कधी खोकायचा, छातीत दुखतं म्हणायचा? कधी नाही. लघवी करताना कधी रडायचा, दुखतं म्हणायचा? अजिबात नाही. एवढ्यात नाकातून किंवा शौचावाटे कधी रक्त पडलं होतं? कधी नाही. गणपत, रघुची चांगली तपासणी व्हायला हवी. मला त्याच्या हालचाली आणि रिॲक्शन फार मंद वाटतात. त्याचा एक्स रे काढायला हवा, रक्ताची थुंकीची तपासणी करून घ्यायला हवी. गणपत, इथे काही या गोष्टी व्हायच्या नाहीत. शहरात तुझे कोणी नातेवाईक आहेत का? हो आहेत. मग त्यांच्याकडे जा, मी माझा रिपोर्ट देतो. आत्ता मी त्याला ग्लुकोज सलाईनचं मोठं इंजेक्शन देतोय, पण उद्याच्या उद्या मात्र तू याला घेऊन जावं बरं का. मला सगळी लक्षणं विलक्षण ॲनिमियाची वाटतात. तिथे त्याला लागलीच त्याच्या ग्रुपचं रक्त मिळेल, म्हणजे आधी त्याची ताकद परत येईल, मग इतर उपचारांना वेळ मिळेल. गणपतनं मूढपणानं नुसती मान हलवली. गेल्या चार दिवसात तो एकदम थकल्यासारखा झाला होता, खंगून गेला होता. गणपतचा तो सर्व दिवस गावात कोणाकोणाकडून उधारीनं पैसे काढण्यात गेला. शहरात जायचं आणि मोठ्या डॉक्टरांची ट्रीटमेंट घ्यायची म्हणजे मोठ्या खर्चाची बाब, आणि त्याच्यासारख्यापाशी हातात रोख रक्कम कशी असणार?
महिना संपत आला की उधार उसनवारीवर संसार चाललेला. पण अर्थात त्यानं व्याजाचा किंवा बोजाचा विचार मनात मुळीच आणला नाही. मुलासाठी प्रत्यक्ष जीव द्यायची वेळ आली तरी तो मागं सरला नसता. फक्त हे प्रेम मुकं होतं, दिखाऊ नव्हतं. संध्याकाळी रघु बराच सावरलेला दिसला. गालांवर अजून जरी रंग नव्हता तरी तो डोळे उघडून खाटेवर बसू शकत होता. अन्नावर मात्र त्याची अजिबात इच्छा नव्हती. अन्नाचं नाव काढलं की तो गोरामोरा होत होता. पण तेवढी लहानशी सुधारणा पाहून गणपत किसाबाईला धीर आला होता. पण तो अगदीच अल्पजीवी ठरला. किसाबाई रोजच पहाटे पाचला उठायची. त्या रात्री तर तिची झोप अगदीच चाळवलेली आणि विलक्षण सावध होती. पहाटे पहाटेच थकून तिचा काही वेळ डोळा लागला होता. त्यातून ती एकदम दचकूनच जागी झाली. खोलीतल्या आवाजांचा कानोसा घ्यायला लागली. काहीतरी बदल होता, काहीतरी कमी होतं. रघुचा श्वासोच्छ्वास तो ऐकू येत नव्हता. तिच्या शेजारीच झोपलेल्या रघुचा कष्टाचा श्वासोच्छ्वास तिला रात्रभर ऐकू येत होता. तो आता कानी येत नव्हता. तिनं हातानं शेजारची गादी चाचपली. हाताला रघु लागला नाही. ती एकदम उठून बसली. लघवी बिगवीसाठी तर उठला नसेल, पण त्याच्यात तेवढी शक्तीच नव्हती. त्यानं तिला खासच हाक मारली असती. उठून बसता क्षणी तिचं लक्ष खिडकीकडे गेलं. खिडकी उघडी होती. रात्री तिनं स्वतःच्या हातांनी रघुला वारा लागायला नको म्हणून खिडकी आतून लावून वर बोल्ट सरकवला होता. आता खिडकी सताड उघडी होती आणि खिडकीखालीच भिंतीपाशी कसला तरी कपड्यांचा ढीग पडला होता. कपड्यांचा ढीग? नाही, नाही, तो तर तो तर किंचाळत ओरडत किसाबाई उठली. गणपत खोलीत येईपर्यंत ती त्या भिंतीपाशी पोहोचलीही होती. तिथेच रघु होता. हातापायांची छातीशी जुडी करून, शरीराचं मुटकुळं करून तो निपचित पडला होता. मरण पावला होता रात्रीत केव्हा तरी. किसाबाईनं हंबरडाच फोडला. प्रकरण बारा समाप्त. लुचाई प्रकरण तेरा. देशमुखांचा एकनाथ बारा साडेबारा वर्ष वयाचा होता. वयाच्या मानानं तो जरा काटकुळा वाटे, पण त्याचा किरकोळपणा फसवा होता. तो विलक्षण चिवट होता, तितका चपळही होता. देशमुख जेव्हा बदलून दुर्गापूरला आले, सहा महिन्यांपूर्वीची गोष्ट, तेव्हा एकनाथला बरोबरचं खेळायला कोणी नव्हतं. देशमुखांची बदली मोठ्या शहरातून इकडे झाली होती. एकनाथ त्यांचा एकुलता एक मुलगा, त्याला त्यांना बरोबर आणावंच लागलं. दुसरा मार्ग एकच होता, शाळेच्या हॉस्टेलमध्ये ठेवायचं. तिथे कोणत्या मुलांची संगत लागते, कोणकोणती व्यसनं लागण्याची शक्यता होती याची देशमुखांना पूर्ण कल्पना होती. तेव्हा तो विचारही त्यांनी केला नाही.
शहरात कोणी जवळचा नातेवाईकही नव्हता की ज्याच्याकडे एकनाथला शिकवण्यासाठी ठेवता आलं असतं. तेव्हा शेवटी ते त्याला बरोबर घेऊनच दुर्गापूरला आले होते. एकनाथ शहरातल्या कॉन्व्हेंटच्या शाळेत जात होता. ती शाळा केवळ पैसे उकळणारी नव्हती. मुलांना बॉक्सिंग, पोहणं, नेमबाजी, घोड्यावर बसणं इत्यादी आपल्या देशात अनावश्यक कला शिकवण्यावर तिथे भर होता. एकूण शिक्षण पद्धतीवर पाश्चात्य संस्कृतीचा पगडा बराच होता. शिक्षण इंग्रजीतून, अवांतर वाचनही इंग्रजीतूनच, मनोरंजनासाठी कॉमिक्स वाचायची तीही इंग्रजीतूनच. त्यांच्याकडे लोकप्रिय झालेली Invisible Man, Frankenstein, Wolf Man, the Mummy, Count Dracula, Spiderman, Thor, Captain Marvel, Zorro इत्यादी इत्यादी. एकनाथ जवळ ती सर्व होती. त्यांची अनेक पारायणही झालेली होती. अशा वातावरणात वाढलेल्या त्याच्यासारख्या मुलाला दुर्गापुरात आल्यावर एखाद्या जंगलात किंवा आदिवासींच्या जगात येऊन पडल्यासारखं वाटलं तर काय नवल. पण अर्थात तो त्याचा दोष नव्हता आणि त्याचा लहान वयातला व्यवहारी स्वभाव एवढ्यावरून दिसतो की आसपासच्या मुलात वावरताना त्यानं आपला वेगळेपणा स्वतःशीच ठेवला. नाक चढवून तो त्यांच्यात एखाद्या शिष्टासारखा मुळीच वावरला नाही. पण त्याच्यात नेतेपणाचे काही गुण जन्मजातच होते आणि संघर्ष अटळ होता. एकनाथ गल्लीत येईपर्यंत पांडुरंग पाटील गल्लीचा दादा होता. प्रत्येक विषयात एकनाथची माहिती त्याच्यापेक्षा परिपूर्ण होती. एखाद्या विषयावर मतभेद झाला तर तो बोलून दाखवायला एकनाथ भीत नसे. खरं म्हणजे तो खऱ्या अर्थानं निर्भय होता. प्रत्येक प्रसंगाचं व्यवस्थित मूल्यमापन करून आवश्यक तो निर्णय घ्यायची त्याच्या मनाला एक सवयच जडली होती. हे काही कोणाला शिकवून येत नाही. मनाचा हा समतोलपणा काही लोकांना उपजतच असतो. अविवेकी साहस हा काही निर्भीडपणा नाही, तो मूर्खपणा ठरतो. परिस्थितीचं विश्लेषण करून प्रत्येक घटकाला योग्य ते व तेवढंच महत्त्व देणं हा खरा मुत्सद्दीपणा तो एकनाथच्या अंगी होता. पांडुरंगची त्याला कधीच भीती वाटली नव्हती आणि आज ना उद्या त्याच्याशी आपल्याला दोन हात करावे लागणार आहेत याची एकनाथला खात्री होती. तो सदैव तयारच असायचा. पांडुरंग वयानं त्याच्या एवढाच होता, पण शरीरानं आडदांड होता. लहानपणापासूनच घरच्यांच्या तोंडून कौतुक ऐकून तो माजला होता आणि वयानं त्याच्या बरोबरच्या असलेल्या मुलात तो नेहमीच मोठा निघायचा आणि त्याचा दटिंगणपणा, मनमाना जुलूम सगळी पोरं मुकाट्यानं सहन करायचे. आतापर्यंत त्याच्या विरुद्ध कोणी ब्रही काढला नव्हता. त्यानं प्रत्यक्ष एक दोनच लहान मुलांना बदडलं होतं. एकाच मुलाचा हात त्याच्या पाठीमागं पिरगाळून त्याला रडायला लावलं होतं. त्याचा आकारच असा काही मोठा होता की पोरं त्याला टरकून असत आणि या एक प्रकारच्या काल्पनिक भीतीतच त्याच्या दबदब्याचं रहस्य होतं.
रविवारची दुपार. सावलीच्या आडोशाला मुलांचा लगोरीचा खेळ चालला होता. एकनाथ आणि पांडुरंग अर्थात विरुद्ध बाजूंना होते. एकनाथच्या गड्यानं मारलेला चेंडू पांडुरंगच्या पाठीवर आपटून गेलेला एकनाथनं पाहिला. आऊट! मुलं ओरडली. अजिबात नाही, पांडुरंग ओरडला आणि मध्ये येऊन लगोरी रचायला लागला. एकनाथ पुढे आला आणि अर्धवट रचलेल्या लगोरीवर पाय ठेवून म्हणाला, तुझ्या पाठीवर चेंडू बसला, तू आऊट झालायस. पाय काढ, जा चेंडू आणायला, मी not out आहे. मी म्हणतो की तू आऊट आहेस. पांडुरंग मातीचे हात झटकत सावकाश उभा राहिला. दोन्ही हात कमरेवर ठेवून पुढे वाकून तो म्हणाला, आणि तू कोण रे सांगणारा? एकनाथला समजलं की ज्या वेळेची आपण वाट पाहत होतो ती वेळ आली आहे. कोणी सांगायला नको, पाठीवर चेंडू बसला की आऊट हे शेंबड्या पोराला सुद्धा समजतं, पण काही पोरं चिडकीच असतात. पोर पोर आणि चिडका. आधी पांडुरंगाचा आपल्या कानांवर विश्वासच बसेना. काय म्हणालास? बहिराई दिसतोस वर, आईला दाखवतोस तुला. पांडुरंग एकनाथच्या अंगावर धावून आला. नुसत्या पशुसारखा दणादणा पावलं टाकत आला. त्यात कौशल्य सफाई काहीही नव्हतं. आजवर त्याला ते कधी लागलंही नव्हतं. त्यानं हवेतून एक गुद्दा जोरात फिरवला. एकनाथनं तो सहज चुकवला. तोल गेलेला पांडुरंग पुढे जात असतानाच एकनाथनं मध्ये पाय घातला. पांडुरंग दणदिशी रस्त्यावर पालथा पडला. मुलं आ करून कोंडाळ्यानं नुसती पाहत होते. एकनाथला पुरेपूर माहीत होतं की पांडुरंग एकदा का त्याच्या पायावर परत उभा राहिला तर आपली अगदी चटणी करेल. त्याची खोड जिरवायची असली तर ही एकच हाती चालून आलेली नामी संधी सोडता कामा नये. पांडुरंग हलायच्या आतच एकनाथ त्याच्या पाठीवर बसला आणि त्यानं पांडुरंगचा डावा हात वळवून वर आणला आणि पिरगाळला. पांडुरंग वेदनेनं केकाटला. म्हण हरलो. पांडुरंगनं एक उसळी घेऊन उठण्याचा प्रयत्न केला. एकनाथनं दोन्ही गुडघे त्याच्या मणक्यात रुतवले आणि त्याला खाली दडपला. पांडुरंगचा चेहरा लाल झाला होता. त्यावर माती आणि घाम पसरला होता. एकनाथनं पुन्हा हात पिरगळला. म्हण हरलो, नाहीतर आज तुझा हात मोडलाच. पांडुरंगनं पाठीवरचं हे भूत हलवायचा अतोनात प्रयत्न केला. त्याचा सर्व डावा हातच आगीवर धरल्यासारखा पेटल्यासारखा झाला होता. नाकातोंडात रस्त्याची माती जात होती. तो आपला आगडबंब आकार, आपला अधिकार सर्व काही विसरला होता. हात पुन्हा पिरगाळला गेला. वेदनेच्या सुया खोल खोल शिरल्या. हरलो, हरलो, हरलो. म्हण पुन्हा कोणाच्या वाटेला जाणार नाही. नाही. ठीक आहे. हात सोडून एकनाथ चटदिशी दूर झाला आणि सावधपणे उभा राहिला. पांडुरंगची मस्ती अजून जिरली नसली तर त्याच्यावर बाका प्रसंग येणार होता.
पण पांडुरंग आधी जागचा हल्लाच नाही. मग तो सावकाश उठून बसला. त्याचा चेहरा अगदी पाहण्यासारखा झाला होता. चेहऱ्यावरच्या मातीतून घामाचे ओघळ गेले होते, डोळ्यातूनही पाणी आलं होतं. आणि आणि सगळ्यात शर्मेची गोष्ट, त्याला चड्डीत लघवी झाली होती. इकडे तिकडे न पाहता पांडुरंग पळत पळत घरी गेला आणि मग हास्याची आधी एक लकेर आणि मग लाटच्या लाट उसळली. प्रकरण तेरा समाप्त. लुचाई प्रकरण चौदा. जयदेव जोशी वकिलांच्या घराबाहेर पडला तेव्हा सकाळचे फक्त अकरा वाजले होते. बाराशिवाय घरी परत जाण्यात अर्थ नव्हता. आणखी जरा उशीरच झाला तरी चालेल, पण लवकर नको. तो पेठेतल्या चौकात उभा होता. परक्या गावात आल्याचे फायदे होते तसेच तोटेही होते. तसं गाव त्याला परकं नव्हतं, पण मधल्या अनेक वर्षांच्या खंडानं त्याचे गावाशी धागे तुटले होते. आता तो अगदी एकाकी होता. वृक्षाभोवतालची ओल संपली, खालच्या मुळ्या अन्नाअभावी तडफडायला लागल्या की मग वृक्ष मुळांचे तणावे आणखी दूरवर पाठवतो. वृक्ष जमिनीमुळे आपोआप होणारी ती एक नैसर्गिक प्रतिक्षिप्त क्रिया आहे. माणसाचं मनही त्याच पद्धतीनं कार्य करत असावं. आयुष्य असं एकाकी, असह्य, वृक्ष झालं की मग मन मैत्रीच्या, सहभावनेच्या शोधावर जातं. इतर वेळी ज्या व्यक्तींकडे आपण लक्षही दिलं नसतं त्यांच्याकडे मन ओढ घेतं. मैत्रीचा पाश रुतायला किंचितशी दमट जमीनही पुरते. मागाहून विचार केला तर समजतं की तो अपघात किंवा योगायोग नव्हता, ते अपरिहार्य होतं. जयदेव रिकाम्या निरर्थक नजरेनं समोरच्या दुकानाकडे पाहत होता. त्या दुकानाच्या उंच उंच पायऱ्या उतरणाऱ्या मुलीकडे तो तसाच पाहत होता. मनात विचार वेगळेच होते. एकदम त्याला दिसलं की समोर काहीतरी होत आहे. एका पायरीवरून तिचा पाय घसरला. दोन्ही हातात सामानाच्या पिशव्या होत्या, त्यामुळे ती पायऱ्यांवरच्या टांगलेल्या दोरीला हातानं धरू शकली नव्हती. आता आई ग करत ती शेवटच्या पायरीवरून घसरली. धप्प दिशी त्या पायरीवर बसली. दोन्ही हातातल्या दोन्ही पिशव्या दोन बाजूंना भिरकावल्या गेल्या. अरे, असा स्वतःशी उद्गार काढत दोन ढांगात मधला अरुंद रस्ता ओलांडून जयदेव तिच्यापाशी पोहोचला सुद्धा. ती तशीच पायरीवर डोळे मिटून बसली होती. जयदेवनं आधी दोन्ही पिशव्या उचलून तिच्याजवळ ठेवल्या व मग तो म्हणाला, काही लागलं नाही ना फार? त्याचा अनोळखी आवाज ऐकताच तिचे डोळे खाडकन उघडले. मोठे, किंचित भुरे, पण पाणीदार आणि हसरे डोळे. आता ती जराशी हसत म्हणाली, नाही हो, लागलं नाही, पण thanks हा. दुर्गापूर सारख्या लहानशा गावात अशा पॉश मॅनर्स शक्यच नाही. तेव्हा ती नक्कीच कोणत्या तरी बाहेरगावची पाहुणी म्हणून इथे आली असली पाहिजे. उठून उभ्या राहून बघा बरं, काही लचक वगैरे नाही ना भरले?
हातांनी केस सारखे करत ती उठून उभी राहिली. इतक्या डौलदार हालचालीनं की जयदेवच्या काळजाचा ठोकाच चुकला. मान हलवत पुन्हा हसत ती म्हणाले, अजिबात लागलं नाही, सगळं अगदी नॉर्मल. अरे रे, तो मान खेदानं हलवत म्हणाला. अरे रे, ती नवलानं म्हणाली, म्हणजे काय पायाचं कमरेचं हाडबीड मोडायला हवं होतं की काय तुम्हाला? वा. अहो तसं नाही, तो हसत म्हणाला. जरा पाय लचकला असता म्हणजे मग मला तुमचं सामान घेऊन तुम्हाला घरापर्यंत पोहोचवायची संधी नसती का मिळाली? आता काय, इथेच रामराम. सॉरी, ती पुन्हा हसत म्हणाली, पण तसे माझ्याबरोबर आलात तर काही मोठं बिघडणार नाही काही. आत्याशी तुमची ओळखही करून देते. आत्या, राईट, म्हणजे तुम्ही दुर्गापूरच्या नाहीत तर पाहुणे आला आहात. हो, पण केवळ आत्या या शब्दावरून कसा तर्क चालवलात तुम्ही? आत्या या शब्दावरून नाही हो, दुर्गापूरच्याच असतात तर इतके दिवस मला दिसल्याखेरीज राहिला असतात का? वाह, संवाद फेकण्यात अगदी प्रवीण दिसता. ते दोघं रस्त्यानं अडथळे चुकवत येणाऱ्यांना, त्यात हातगाड्या, टांगे, बैलगाड्या, सायकली सर्व काही आलं, वाट करून देत जमेल तितके बरोबर चालले होते. अहो तो माझा व्यवसाय आहे. म्हणजे काही नाटककार वगैरे आहात की काय? नाही, लेखक आहे, पण नाव विचारलं तर सांगणार नाही. का, काही वनवासाश्रमात तर नाही आहात ना?